शेतकरी मित्रांनो, सध्या आपण ह्या भुईमुगाच्या शेतामध्ये आहे आणि भुईमुगाचं जर तुम्हाला उत्पादन शिल्लक घ्यायचं असेल कमी जागेमध्ये, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही उपाययोजना करणं गरजेचं आहे. ती कुठली उपाययोजना करायची, काय करायची, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण जो काय भुईमुग आहे तो पायाने दाबलेला आहे. तर पायाने दाबायचं कारण काय, तर शेतकरी मित्रांनो, या तुम्हाला मी जवळून दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघता भुईमुगाला वर शेंड्यापर्यंत त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे फुलं त्या ठिकाणी येत असतात. तुम्ही बघता इथे एक फुले आणि ह्या फुलातूनच त्या ठिकाणी जी काय आरी आहे ती आरी जमिनीमध्ये जाते आणि त्यातून ती शेंग तयार होत असते. जर शेतकरी मित्रांनो, हे जर वरती फुल आलं आणि ही जमिनीमध्ये आरी जायची म्हणली की याला खूप टाईम लागतो किंवा ती जात नाही, इतकी लंबी ती आरी तयार होत नाही. तर आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला हे जे काय आहे हा भुईमुग असा खाली दाबायचा. भुईमुग दाबल्यामुळे काय होईल, की जागीच फुलातून जी आरी निघेल ती जागीच जमिनीमध्ये जाईल आणि त्याचं शेंगामध्ये त्या ठिकाणी रूपांतर होणार आहे. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी आपलं जे काय भुईमुग पीक असेल ते भुईमुग त्या ठिकाणी तुम्ही पायाच्या साहाय्याने सुद्धा दाबू शकता किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काय ड्रम दिसतो, ड्रम फिरवण्याची काय जी पद्धती आहे, तुम्ही ड्रमसुद्धा फिरवू शकता. आता ड्रम फिरवत असताना तुम्ही जर लोखंडी असाल तर त्याच्यामध्ये वजन वगैरे टाकायची गरज नाही. जर प्लास्टिकचा ड्रम असेल तर त्याच्यामध्ये 5 ते 10 किलो रेती म्हणा किंवा 5 ते 10 लिटर पाणी म्हणा, तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुमच्या भुईमुगामध्ये जर ड्रम फिरवला किंवा पायाने जर भुईमुग खाली पसरवला, जमिनीमध्ये झोपवला, तर हमखास तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जे काय भुईमुगाचं उत्पादन आहे तिच्यामध्ये 30 ते 40% वाढ दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो नक्की करा. धन्यवाद.